एकसामायिक समीकरणाचा आणखीन एक प्रकार आहे की जो थोडासा मनोरंजक आहे. त्याच्यामध्ये एक्स आणि वायचे सहगुणक दोन्ही समीकरणामध्ये अदलाबदल झालेले असतात. उदाहरणार्थ पाच एक्स अधिक सात वाय बरोबर सतरा आणि सात एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीस. इथं एक्सचे सहगुणक पाच आणि सात आहेत, वायचे सहगुणक सात आणि पाच आहेत. या प्रकारची जर समीकरणं असतील तर एकदा बेरीज आणि एकदा वजाबाकी घेतली तर तुम्हाला साधी सोपी एक्स प्लस वाय आणि एक्स मायनस वाय अशी समीकरणं मिळतील. इथं पाच एक्स अधिक सात वाय बरोबर सात वाय बरोबर सतरा, सात एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीस. बेरजेने काय मिळेल तुम्हाला? बारा एक्स अधिक बारा वाय बरोबर छत्तीस. बाराने जर भागलं तर एक्स अधिक वाय बरोबर तीन. हे साधं सरळ सोपं समीकरण मिळालं. त्याचप्रमाणे वजाबाकी घेतली आपण, सात एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीस आणि पाच एक्स अधिक सात वाय बरोबर सतरा. दुसरं समीकरण वजा करताना चिन्ह बदलतील आणि आपल्याला मिळेल दोन एक्स वजा दोन वाय बरोबर दोन. दोननी भागलं आपण तर एक्स वजा वाय बरोबर एक. आता ही जी दोन समीकरणं मिळाली त्याची आपण जर बेरीज घेतली तर उत्तर मिळेल दोन एक्स अधिक वाय वजा वाय शून्य बरोबर चार आणि म्हणून एक्स बरोबर दोन. हीच किंमत कुठल्या एका समीकरणात घातली तर मिळेल उत्तर वाय बरोबर एक. तुमची क्रमिक जोडी आली दोन स्वल्पविराम एक.
या प्रकारची समीकरणं सोडवायला सोपी आहेत. फक्त ज्या वेळेला तुम्ही वजाबाकी करता त्यावेळेला चिन्हांचा नीट विचार करा आणि मग वजाबाकी करा. चिन्हांचे जे नियम आहेत बेरीज आणि वजाबाकी करताना ते नीट काटेकोरपणे पाळले गेले पाहिजेत. दोन संख्या ज्या वेळेला तुम्ही विचारात घेता सात वजा पाच, तिथं अधिक सात आणि वजा पाच आहेत. सात मोठे पाचापेक्षा आहेत, त्यामुळं उत्तर येईल त्या उत्तराला मोठ्या संख्येचं म्हणजे सातचं चिन्ह येईल अधिक दोन. अधिक पाच आणि वजा सात ही बेरीज करताना मोठ्या संख्येचं चिन्ह आहे वजा साताचं, सात हे पाचापेक्षा मोठे आणि म्हणून उत्तराला सुद्धा येईल ते चिन्ह वजा येईल, वजा दोन. या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्या, बेरीज वजाबाकीचे गुणधर्म नीट लक्षात ठेवले तर तुम्हाला उदाहरण सोडवताना एकसामायिक समीकरणातल्या चलांच्या किमती काढताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.